नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
आज आपण नाश्त्यासाठी झटपट असा एक पदार्थ बनवणार आहोत की जो उपवासाला सुद्धा आपण खाऊ शकतो. करायला अतिशय सोपा आहे आणि शिवाय अतिशय टेस्टी लागतो. लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा आपण देऊ शकतो. आणि याचे विशेष म्हणजे यासाठी साबुदाणा भिजत घालण्याची गरज नाही. बरेचदा उपवासाला आपण साबुदाण्याची खिचडी खातो, तर आता हा एक वेगळा प्रकार आपण नक्कीच करून बघू शकता. वरतून काहीतरी मस्त असा खुसखुशीत आणि आतून काहीसा नरम असा हा पदार्थ अतिशय अप्रतिम आहे. नेहमीप्रमाणे रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप असा साबुदाणा घेतला आहे जो मध्यम आकाराचा आहे. तर आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि आता त्यामध्ये आपण साबुदाणा घालून घेऊ आणि याची अशी आपण रव्यासारखी अशी पूड तयार करून घेऊ. तर अगदी बारीक करायची गरज नाही, रवेदार अशी आपल्याला ही साबुदाण्याची पूड करून घ्यायची आहे. तर आता एका बाउलमध्ये आपण ही पूड काढून घेऊ. तर या रेसिपीसाठी साबुदाणा भिजत घालण्याची मुळीच गरज नाही. अशी साबुदाण्याची पावडर जर तयार असेल तर आपण केव्हाही झटपट हा नाश्ता तयार करू शकता. तर आता यामध्ये मी पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे आणि आता इथे मी अद्रक आणि 2 हिरवी मिरची अशा ठेचून घेतल्या आहे, त्याचा ठेचा घातला आहे आणि इथे काही चिली फ्लेक्स पण घातले आहे आणि जिरेपूड घालून घेते. तर इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली. भाजलेली जिऱ्याची पूड घातली तर या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. तर कोथिंबीरसुद्धा घातली आहे. तर कोथिंबीर ऐच्छिक आहे, आपण जर उपवासाला खात असाल तर टाका किंवा स्किप केलं तरी चालेल. चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता इथे मी उकडलेले 2 बटाटे घेतले आहेत आणि या बटाट्यांना मी असं किसणीच्या साहाय्याने किसून घेत आहे. तर बटाटे उकडलेले वापरू शकता किंवा कच्चे बटाटेसुद्धा आपण साल काढून वापरू शकता. असे किसणीने बटाटे किसून घेतले की यामध्ये बटाट्याच्या गुठळ्या राहत नाही आणि आपला तयार होणारा पदार्थ मस्त असा सॉफ्ट तयार होतो. तर आता इथे बटाटा पूर्ण किसून झाला आहे आणि आता आपण याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. तर आता सर्वप्रथम आपण हे सर्व कोरडे जिन्नस एकसारखे असे मिक्स करून घेऊ. तर पाणी आपल्याला एकदम सुरुवातीलाच घालायचं नाही, कारण बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे आपल्याला सगळ्यात पहिले कोरडे पदार्थ हे मिक्स करून घ्यायचे आणि अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण बनवताना खूप पातळ बनवायचं नाही आणि खूप घट्टसुद्धा बनवायचं नाही. तर थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये साबुदाण्याची पूड असल्यामुळे पाणी हे शोषून घेतं. मिश्रण खूप पातळ झालं तर आपला पदार्थ हा पाहिजे तसा बनणार नाही, म्हणून पाणी अगदी बेतानं यामध्ये घालायचं आहे. तर बघा, मी चमच्यामध्ये घेऊन दाखवते. अगदी याला अशी रिबीन कन्सिस्टन्सीसुद्धा नाही किंवा अगदी असं पातळसुद्धा नाही, बस फक्त असं ओलसर असं गोळा यामध्ये बनवून घेतला आहे. तर या कपाच्या साहाय्याने मला इथे अंदाजे 2 कप इथे पाणी लागलं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक आप्पे पात्र गॅसवर गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं तेल घालून घेते आहे आणि आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलं याचे छान असे हातावर गोळे तयार करून आपण भरपूर तेलामध्ये तळूनसुद्धा घेऊ शकता, परंतु मी इथे आप्पे पात्रामध्येच याला अतिशय कमी तेलात तयार करून घेणार आहे. तर असे हाताने असे गोळे तयार करून घ्यायचे आणि आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे ठेवून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण हा पदार्थ जर तयार केला तर अतिशय कमी वेळात तयार होतो आणि तेलसुद्धा याला अजिबात लागत नाही. तर आता यावर आपण थोडंसं वरतून तेल घालूया, म्हणजे मस्त असं वरतून कुरकुरीत असं तयार होईल. किंवा आपण जर तेल अजिबातच खात नसाल तर तेल अजिबातही आपण यामध्ये नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने मी थोडंसं तेल यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता यावर आपण झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनिटानंतर आपण परत झाकण काढून याला पलटून घेऊ. तर बघा आता वरची साईड सुकली आहे आणि आता चमच्याच्या साहाय्याने आपण याला पलटून घेऊ. तर बघा मस्त असा सोनेरी रंग आलाय आणि आता हे आपले तयार होणारा हा नाश्त्याचा प्रकार छान असा सोनेरी रंगावर फ्राय होत आहे.
अशा पद्धतीने आपल्याला मध्ये मध्ये एक एक दोन दोन मिनिटानंतर आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही साईड चांगल्या अशा कुरकुरीत अशा भाजल्या जातात आणि आतपर्यंतसुद्धा चांगलं शिजल्या जातं. तर आपल्याकडे जर गॅस टोस्टर असेल तर हे मिश्रण आपण गॅस टोस्टरवर टाकूनसुद्धा मस्त असे याचे टोस्ट तयार करू शकता. तर मी इथे आप्पे पात्राचा वापर केला आहे. आपल्याकडे जर गॅस टोस्टर असेल तर आपण त्यामध्ये सुद्धा याचे टोस्ट तयार करू शकता. तर आता बघा छान असा सोनेरी रंग आला आहे आणि आपले इथे नाश्ता तयार झाला आहे. याला तुम्ही आप्पेसुद्धा म्हणू शकता, परंतु अतिशय झटपट तयार होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे. याला साबुदाणा भिजत घालण्याची मुळीच गरज नाही. बरेचदा उपवासाला आपण साबुदाणा भिजू घालायला विसरतो, तर अशा वेळेला असा झटपट आपण नाश्त्याचा प्रकार नक्कीच करू शकता. तर टिफिनलासुद्धा देऊ शकता. मस्त वरतून छान असा कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ असा हा नाश्त्याचा एक प्रकार आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनल जर प्रथमच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. जर रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. लवकरच भेटू अशा छानशा आणि युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत खुश रहा, निरोगी रहा. धन्यवाद.